श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे पिठोरी अमावस्या. या अमावस्याला भाद्रपद अमावस्या किंवा श्रावण अमावस्या देखील म्हटलं जातं. आता बघा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही साडेसाती समस्या आहेत त्या कायमच्या दूर होतील. त्याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 सुरू होणार आहे आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:35 संपणार आहे. अशा परिस्थितीत 22 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत आपल्याला करायचे आहे. बघा, पिठोरी अमावस्येचे व्रत आपल्या मुलांसाठी केले जाते, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी. तसेच अमावस्येला स्नान आणि दानाला देखील विशेष असं महत्त्व आहे. मग आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही साडेसाती आहे, दारिद्र्य, नकारात्मकता, येणाऱ्या जीवनातील अडचणी या नक्कीच दूर होतील. हा उपाय करायचा आहे. बघा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा उपाय तर करायचाच आहे, आपण ते देखील जाणून घेणार आहोत. पण या दिवशी आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील काही उपाय, तसेच त्यांची आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी देखील आपण त्यांच्यासाठी देखील दान, तर्पण, श्राद्ध याला देखील अमावस्येला महत्त्व असतं. मग बघा, आपल्याला काय करायचं आहे या दिवशी पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण या दिवशी कुशगवताचीही एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश पवित्र आणि फायदेशीर असते अशी धार्मिक श्रद्धा आहे. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. आता बघा, अमावस्येला गंगा किंवा मग इतर कोणत्याही पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. मग सध्या या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला असं पवित्र ठिकाणी पवित्र गंगास्थली जाऊन आपल्याला शक्य होत नाही आंघोळ करणं, स्नान करणं, तर मग आपण घरच्या घरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही वस्तू टाकल्या तर आपल्याला नक्कीच पवित्र गंगा ठिकाणी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. जी काही आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, आपल्या पाठीमागे असलेला शनी, साडेसाती हे कायमचं दूर होईल बघा. आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपण जे काही कष्ट करतो त्याला देखील आपल्या नशिबाची साथ मिळेल असा हा उपाय आहे. बघा, आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या तोंडावरती फिरवायचे आहेत, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आंघोळीसाठी तुम्ही ज्याप्रमाणे पाणी घेता, प्रत्येकाची सवय वेगवेगळी असते. कुणाला खूप गरम लागतं, कुणी गार पाण्याने आंघोळ करतं, कुणाला नॉर्मल लागतं. त्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही आंघोळीचं पाणी काढा. नंतर आपल्याला त्यामध्ये बघा गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर बघा देवपूजेचं म्हणजे आपलं देवाचं साहित्य ज्या ठिकाणी भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला गंगाजलची एक बॉटल मिळून जाईल. गंगाजल टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे असेल तर गोमूत्र टाका आणि आपल्याला या पाण्यामध्ये आवर्जून काळे तीळ देखील टाकायचे आहेत. या गोष्टी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि थोडासा कापूर आपल्याला कुस्करून पाण्यामध्ये टाकायचा आहे. या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना पहिलं जे आपण एक तांब्या भरून पाणी घेणार आहोत ते आपल्याला उजव्या खांद्यावरती घ्यायचं आहे, नंतर डाव्या खांद्यावरती. अशा प्रकारे आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना आपण पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करत आहोत असं आपण स्वतःला, जसं की आपण म्हणत असतो मी असा भास, तसं आपल्याला स्वतःला एक आपण नदीच्या ठिकाणी आंघोळ करतो असंच जाणवून घ्यायचं आहे. आणि बघा गंगा, यमुना असं नद्यांची नावं घ्यायची आहे आणि आंघोळ करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला स्वच्छ आपलं घर वगैरे केल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. आणि जर आपलं तुम्हाला शक्य झालं तर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा नक्की लावा. बघा, पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावा, एक तांब्या भरून पाणी न्या, एक दिवा लावा, त्यामध्ये काळे तीळ टाका. आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे आणि पिंपळ वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.